हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, शरीराची तंदुरुस्ती राखण्यासाठी व्यायामाचे अनेक प्रकार आजमावले जातात. कधी जिमला जाणे, तर कधी जॉगिंग करणे, तर कधी चालणे. मात्र जेव्हा साधे जिने चढायची वेळ येते तेव्हा मात्र अनेक जण लिफ्टचा वापर करतात. जिने चढण्याचे शरीराच्या फिटनेससाठी खूपच चांगले फायदे होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिने चढण्याचे दहा फायदे समजून सांगणार आहे. पण टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जिने चढण्याचा पहिला फायदा आहे स्नायूंना बळकटी देते. जिना चढणे ही केवळ एक शारीरिक क्रिया नाही, ती एक उत्तम कसरत आहे जी आपल्या पायांमध्ये आणि गाभ्यामध्ये ताकद निर्माण करते आणि आपल्याला एक मजबूत शारीरिक पाया देते. जिना चढणे आपल्या कोर स्नायूंना गुंतवून ठेवते, जे संतुलन आणि स्थिरतेसाठी महत्त्वपूर्ण आहेत. हे आपले एकूण तंदुरुस्ती वाढवते, ज्यामुळे आपण जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम बनतो. दुसरा फायदा आहे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारते. हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारण्याचे श्रेय बहुतेकदा निरोगी अन्न आणि व्यायामाला दिले जाते. पायऱ्या चढणे हा हे साध्य करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. या कार्डिओ व्यायामाचा एक मुख्य फायदा म्हणजे तो तुमच्या हृदयाचे ठोके लक्षणीयरित्या वाढवू शकतो. ज्यांना आपले हृदय निरोगी ठेवायचं आहे त्यांच्यासाठी हा एक आदर्श व्यायाम आहे. जेव्हा तुम्ही लिफ्टऐवजी पायऱ्या निवडता तेव्हा तुम्ही नैसर्गिकरित्या कार्डिओ व्यायाम करता. या क्रियेमुळे तुमची हृदयगती वाढते, म्हणजेच तुमच्या शरीरामध्ये जास्त रक्त आणि ऑक्सिजनचे संचार होते, ज्यामुळे हृदयाचे स्नायू मजबूत होतात आणि हृदयाची सहनशक्ती सुधारते. तिसरा फायदा आहे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. जिने चढण्याच्या व्यायामामुळे ट्रायग्लिसराईडचा उच्च स्तर कमी होण्यास मदत मिळते. यामध्ये एल डी एल कोलेस्ट्रॉल म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्याची क्षमता असते. ट्रायग्लिसराईड रक्तामध्ये आढळणारे एक प्रकारचे फॅट आहे, ज्यामुळे जिने चढण्याचा व्यायाम नियमित करण्याचा सल्ला दिला जातो. याशिवाय एका शोधामध्ये सांगण्यात आले आहे की रोज जिने चढल्यामुळे कमी घनता असणारे हानिकारक कोलेस्ट्रॉल साधारणतः सात पॉईंट सात टक्के कमी करता येऊ शकते. चौथा फायदा आहे अपुऱ्या झोपेची समस्या दूर होते. बऱ्याच लोकांना रात्री व्यवस्थित झोप येत नाही किंवा त्यांची झोप अपुरी राहते. आजकाल खराब जीवनशैलीमुळे दिवसेंदिवस ही समस्या खूप वाढत चालली आहे. एका रिसर्च अनुसार कोणत्याही व्यायामामुळे शरीराचे तापमान वाढते आणि शरीर थकते. त्यामुळे जिने चढण्याचा व्यायाम करून आपल्याला खूप चांगली झोप लागते आणि अनिद्रेसारख्या समस्याही दूर होतात. पाचवा फायदा आहे रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. रक्तदाबाची समस्या असेल तर ती नियंत्रित करण्यासाठी जिन्यावर चढण्याचे फायदे मिळतात.
यामध्ये करण्यात आलेल्या शोधानुसार उच्च दाबग्रस्त महिलांना बारा आठवड्यांकरिता व्यायाम म्हणून जिने चढायला सांगण्यात आले. यानंतर करण्यात आलेल्या अहवालानुसार त्यांच्या रक्तदाबात सुधारणा झालेली दिसून आली होती. सहावा आहे, हाडे मजबूत होतात. हाडे कमकुवत झाले असतील तर रोज तुम्ही जिने चढण्याचा व्यायाम करा. रिसर्चनुसार हाडांची मजबूती वाढवण्यासाठी वेट बेरिंग एक्सरसाइजमध्ये जिने चढण्याचा व्यायाम समाविष्ट आहे. या व्यायामामुळे हाडांची घनता वाढते आणि हाडांना मजबूती मिळते. त्यामुळे जिने चढण्याचा व्यायाम उत्तम ठरतो असे डॉक्टर म्हणतात. सातवा आहे, मानसिक आरोग्य उत्तम राहते. जिने चढण्याचा मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. यामुळे नैराश्य आणि चिंता कमी होते, आत्मसन्मान वाढतो आणि एकूणच आपला मूड चांगला राहतो. व्यायामादरम्यान सोडले जाणारे अँड्रोफिन या मानसिक आरोग्य फायद्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. आठवा फायदा आहे, हा व्यायाम पर्यावरण पूरक आहे. लिफ्टऐवजी पायऱ्या निवडणे ही केवळ वैयक्तिक आरोग्याची निवड नाही, तर ते हिरव्यागार अधिक शाश्वत जगाकडे एक पाऊल आहे. यामुळे ऊर्जेचा वापर लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो, ज्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी ग्रहाचे जतन करण्यास आपल्याला मदत होईल. विशेषतः मोठ्या इमारतींमध्ये लिफ्टचा वापर जास्त केला जातो, त्यामुळे तिथे विजेची खपत सुद्धा जास्त प्रमाणात होते. पायऱ्यांचा पर्याय निवडून थेट आपण या ऊर्जेचा वापर कमी करतो. हवामान बदलाविरुद्धच्या लढाईत हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे विजेची मागणी कमी होते आणि विजेची बचत होते. नववा फायदा आहे, सोयीस्कर आणि वेळेची बचत होते. दैनंदिन जीवनात जिना चढणे समाविष्ट करणे हा व्यायामाचा अतिशय सोयीस्कर आणि वेळ वाचवणारा प्रकार म्हणून उदयास येत आहे. विशेषतः कामामध्ये व्यस्त राहणाऱ्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. जिना चढल्याने आपण फक्त निरोगीच राहत नाही, तर आपल्याला व्यायामासाठी वेगळा वेळ सुद्धा काढावा लागत नाही. दहावा आणि शेवटचा फायदा आहे, वजन कमी करण्यास मदत होते. सध्याच्या धावपळीच्या जगात सर्वात मोठा त्रास म्हणजे वजन वाढणे आणि त्यातल्या त्यात म्हणजे पोटाची चरबी वाढणे. आणि वाढलेलं वजन आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. दररोज जिने चढून आपण आपलं वजन नियंत्रणामध्ये ठेवू शकतो आणि आपल्या पोटाची चरबी सुद्धा कमी करू शकतो. हा व्यायाम करून तुम्ही तुमची वजन वाढण्याची समस्या सोडवू शकता. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.